आपल्याला कपडे घ्यायचेत ना, नवीन दुकान उघडे आणि एकदम कमी याच्यामध्ये कपडे मिळालेत ना.
अहो चला ना बेगीन मग. पण हीच आहे का पाटी?
त्याच आहे ना दीडशे रुपयामध्ये शर्ट पीस आहे आणि दीडशे रुपयातच पॅन्ट पीस बी मिळाले, म्हणजे तीनशेच रुपये ड्रेस बसायला ना.
हा. चला बरं मग.
पाहू तर खरी, पाहायला काय गोरे आपल्याला.
चला ना मग, तिथे बातच सांगतात ना.
लांबून आलो बाबा गिराईक तुमच्या दुकानामध्ये.
बर.
ते तुमचं नवीनच ओपनिंग झाली वाटतंय.
हो, आज ओपनिंग झाली.
आणि ते अं, जरा भाव घेऊ पाहायला बाबा तुमचं ते याच्यावर इंस्टाग्रामला तुमचा व्हिडिओ पाहून आलोच बरं काय.
हो सोडला. हो.
आता काय काय ठिकाणी इंस्टाग्रामला व्हिडिओ मध्ये ते दाखवायले ऑफर आणि इथं आल्यावर ते देईन.
नाही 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 नाही, आपलं तसं नाही. आपण जी ऑफर सोडली तोच ऑफर भेटणार.
हा.
आपल्याकडे ऑफर काय आहे? एकशे पन्नास रुपयामध्ये shirt piece, direct shirt piece. हे बघा तुम्ही कलर त्याच्यात एकशे पन्नास रुपयाला शर्ट पीस आणि एकशे पन्नास रुपयाला पॅन्ट पीस, म्हणजे हे ड्रेस बसणार फक्त तीनशे रुपयामध्ये.
हा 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 तीनशे रुपये.
तीनशे रुपयात एक ड्रेस.
मग आपण तेच पाहिलं होतं ना इंस्टाग्रामला व्हिडिओ तीनशेतच होता ना.
हो हो हो.
हा, आणि थोडासा बरा घेतला नवीन डिजिटल प्रिंट मधला, तुम्ही म्हणले नवीन डिझाईन पाहिजे, तर हे बघा, हे दोनशे रुपयात शर्ट पीस.
अव पण कपडा लय चांगला आहे ना.
बघा हे कलर, दोनशे रुपयात शर्ट पीस.
कप- कपडा पाहन कसं भारी वाटायलाय.
आणि पुन्हा हे नवीन नवीन डिझाईन वाटायची.
आणि याच्यावर पॅन्ट घेतली, स्ट्रेचेबल पॅन्ट घेतली, एक दोनशे रुपयात पॅन्ट, म्हणजे चारशे रुपयात ड्रेस बसायला.
हो.
एक तीनशे बसायला ना चारशे ड्रेस बसायला.
चारशे वाला घ्यायचा का तीनशे वाला घ्यायचा?
अव चारशे वाले घ्या दोन फटकन, कपडा चांगला वाटायलाय.
पैसे आहेत का दोन घ्यायला? एकच घेऊ ना.
अव पैसे आहेत माझ्याजवळ, फोन पे, माझ्या लाडके पैसे पैसे आले, घ्या मग दोन ड्रेस.
अरे पण दुकान इथंच राहणार आहे आपल्या चारठणमध्ये, दुकान कुठं जाणार नाही.
एक तुम्हाला होईन, एखाद्या आहेराव टाकायला होईन, आपल्याला आहेर करायला लागतात ना. बाळा काय कर, दोन ड्रेस दे आम्हाला.
बर
तुला म्हणलं होतं का नाही आपल्या चारठणमध्ये फसविणार नाहीत, कारण कसं लांब जायची गरज नाही ऑफरसाठी आपल्याला.
आता इथून पुढं या दुकानावर यायचं, आहेर घ्यायचं असलं आपल्याला कपडे तर इथंच यायचे तर. आणि पोराला दोन दोन ड्रेस घेऊ पुन्हा आता पोरं शाळेतून आल्यावर.
No, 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 no.
एवढे ड्रेस घेऊन घरी का दुकान टाकते का काय कपड्याचं?
अहो घरी लागतात ना, पोरायला लागतात. घ्या मुकाट्यान बाळा, दोन ड्रेस दे बाळा.
बर
आमच्या
आणि पाऊस लय पडलाय, सगळा ओला दुष्काळ पडलाय आणि पुन्हा आपला तालुका वगळलाय त्याच्या याच्यातून आपल्या दुष्काळीमधून, आणि सगळे पैसे कपड्यातच घालायचे.
अहो आपला तालुका सुद्धा येणार आहे, आपल्या पालकमंत्री येतात. मग का तुम्हाला का कपडे काढले केले पैसे व्हायलेत का? दे बाळा दोन ड्रेस.
बर.
लय चिकट कारभार आहे, पण आता काय करावं.
बघा कलर बघा कोणते घेऊ.
आता घे आता तुझ्याच मनावर.
चल
हे बघा वरी बी नवीन नवीन कलर लावले बघा.
पॅन्ट पीस हे चांगली येत, ऐकलं का? हे पॅन्ट पीस
अरे वर लय दिसायलेत ना.
मग घ्या ना एखादा करण पसंत तुम्हाला, तुम्हाला पाहिजेत ना देव.
अरे माझ्या मनावर काही राहिलं का रे आता?
अहो तुम्हाला किती सांगा, पुन्हा आपल्याला हसतात मुकाट्यान घ्या दोन किती वरचे घ्या एक नवीन मला पसंत.
मग तुला तेच म्हणतो मी, घरी भाडती पण इथं तर दुकानात नको भाड जाऊन गडबड करायचं, लोक हसतील ना आपल्या. पाहिजे तिकडे किती माणसं पाहिले तिकडं.
No, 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 no.
ते समजले ना मी.
बापा आता एकच घेणार होतो मी, पण आता दोन घेतले, आता पुन्हा काय करायचे आता? दर हप्त्याला आम्ही येतो सोमवारी.
अहो दोन ड्रेस फक्त सहाशे रुपयात बसले तुमचे.
सहाशे रुपयात म्हणलो अं, मस्त जमलं रे.
सहाशे रुपयात दोन ड्रेस आले तुम्हाला.
बाळा तू लय स्वस्त द्यायला रे बाबा
ही शेतकऱ्यासाठी खास ऑफर आहे.
शेतकऱ्यासाठी का?
हा
हो ना, दुष्काळ बी घेईन पुन्हा यंदा, त्याच्यामुळं ते बरं आहे ना.
हा.
तीनशे रुपये ड्रेस येत नाही बाबा. अजून मला ते घेऊ एखादा ड्रेस.
No, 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 no.
येडे गिडे लागलं काय?
अहो तीनशे रुपये तुला ड्रेस यायला तुम्हाला.
अरे पण दुकान कारखान्यामध्येच राहणार आहे, कुठं जाणार नाही, इथंच राहणार आहे.
अहो मला कपडे लय आवडते, त्याच्यामुळे वाटायला पुन्हा एक ड्रेस घ्यावा.
आणि दर सोमवारी येतो आपण बाजाराला, आले की दर सोमवारी ना जाऊ ना.
बर बर चला.
पुन्हा नवीन नवीन डिझाईन येत राहतात.
नवीन डिझाईन आल्यावर पुन्हा मग नवीन घ्यायला लागत असतंय.
काय तर पैसे तुला आता?
साडी कशी तुला नवीन डिझाईनची लागते, आली नवीन की मग तसंच मला बी नवीन नवीन कपडे लागतात.
हो बरं काय तुझे पैसे
पैसे आता
असताना तुमच्या पॅकेटात काढा काढा पॅकेट असतात ते का नाही माझ्याजवळचे पैसे मग लाडक्या बहिणी लाडक्या बहिणीचे पैसे मागं लागतात, त्याच्यामुळं
बर.
जरा बाबा
पैसे असतात. चला आता हे घेतात ना कपडे नाही इसरत.
हे सरतीन.
थैली घ्या एक, धरा ही थैली, पुन्हा आपल्या वाहन जाईल.
अरे हेवाच घे ना सगळं माझ्याजवळ.
अव ड्रेस दोन घेतले मला, तुम्हाला का वजन घेता येईना? आणा इकडं.